बदलापूर शाळेत बालिकांचं लैंगिक शोषण केल्याच्या आरोपाप्रकरणी अटकेत असलेल्या अक्षय शिंदेनं आज पोलिसांची बंदूक हिसकावून गोळी चालवण्याचा प्रयत्न केला. या घटनेत पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदे गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या झटापटीत सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरेही जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल केलं आहे. अक्षय शिंदे याच्या विरोधात त्याच्या घटस्फोटित पत्नीनं लैंगिक शोषणाची तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याप्रकरणी त्याला तपासासाठी नेलं असता ही झटापट झाली. पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळीबार केल्याचं गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
त्याच्या पूर्व पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांवर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी अजून अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला असावा. त्यामुळे हे कुठलंही प्रवोक किंवा याच्यामुळे झालेलं नाही, तर एक प्रकारे पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेला हा गोळीबार आहे, ज्याच्यामध्ये या आरोपीचा मृत्यू झालेला आहे.
अक्षय शिंदेला इतर गुन्ह्यांप्रकरणी चौकशीला नेत असताना ही घटना घडल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
जो अक्षय शिंदे आहे त्याच्या पत्नीने देखील त्याच्यावर अलिगेशन केले होते लैंगिक अत्याचाराचे आणि अशा प्रकारचा हॅबिच्युअल गुन्हेगार तो होता आणि त्याला तपासासाठी बाहेर आणल्यानंतर त्याने पोलीस API Nilesh मोरेवर गोळी झाडली. त्याच्यामध्ये निलेश मोरे जखमी आहे आणि मग स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी बचावासाठी गोळ्या झाडलेल्या आहेत आणि त्यामुळे पोलीस तपास सुरू आहे आणि त्याच्यावर निलेश मोरे आहे, त्याच्यावरही उपचार चालू आहे. एवढी प्राथमिक जी माहिती आहे त्याप्रमाणे अशा प्रकारची घटना घडलेली आहे.